नमस्कार मित्रांनो मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत की शेतकऱ्यासाठी ज्या काही योजना असतात म्हणजेच फार्मर स्कीम्स, ह्या सर्व काही योजना हे जे तुम्हाला दिसतंय mahadbt Farmer या योजनेवरती म्हणजेच या पोर्टलवरती सर्व काही योजना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये Tractor chalit योजनाचा जर विचार केला तर ट्रॅक्टरवर चालणारा प्रत्येक हे अवजार यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो. त्यानंतर इरिगेशनमध्ये आपलं स्प्रिंकलर आलं, ठिबक आलं, पी व्ही सी पाईप आले, त्यानंतर प्लॅस्टिक अस्तरीकरण आले, शेततळे आले, त्यानंतर विहीर वगैरे, एस सी कास्टसाठी विहीर, अशा बऱ्याचशा योजना या एकाच पोर्टलवरती आपल्याला पाहायला मिळतात. आणि जर थोडक्यात माहिती जर सांगायचं म्हटलं तर एक शेतकरी अनेक योजना असं हे एक पोर्टल आहे. तर मित्रांनो, या पोर्टलच्याद्वारे आज आपण रोटावेटर या अवजारासाठी कशा पद्धतीने अप्लाय करतात, कारण की बऱ्याचशा माझ्या माझ्या विद्यार्थी मित्रांना रोटावेटर या यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात की कोणतं रोटावेटर घ्यायचं, कोणतं ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि ऑप्शन कोणतं सिलेक्ट केल्यानंतर किती फणाचं रोटावेटर घ्यायचं, अशा बऱ्याचशा काय अडचणी निर्माण झालेल्या दिसतात. तर त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत मित्रांनो. चला तर मग आपल्या कम्प्युटर स्क्रीनवर. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला mahadbt Farmer या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्यानंतर इथे वापरकर्ता I D, आता माझ्याकडे ऑलरेडी युजर I D आणि पासवर्ड आहे मित्रांनो, कारण युजर I D password हा स्वतः क्रिएट करून तयार करून जर म्हटलं यावर ऑलरेडी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे तर तो व्हिडिओ खूप लंबा होऊन जाईल. तर माझ्याकडे एक युजर I D password आहे आणि इथं सिम्पली कॅप्चा कोड टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपण पाहू की मी अर्ज केलेल्या बाबी काय काय आहेत. इथे अर्जाची प्रलंबित, इन केस एखादा अर्ज तुम्ही भरता भरता जर बॅक झाली मित्रांनो तर ते अर्ज तुम्हाला अर्जाची प्रलंबित फी यामध्ये दिसेल, म्हणजे त्याचं पेमेंट भरणे बाकी आहे. तर छाननी अंतर्गत आता यामध्ये कुठलाही अर्ज नाही आहे मित्रांनो. यामध्ये एक अर्ज होता ठिबक सिंचनसाठी, परंतु काही कारणास्तव ते माझ्या त्यांना डॉक्युमेंट अपलोड करणे शक्य झाले नाही, त्यामुळे त्या डिलीट झाला डिलीट झाला. चल ठीक आहे, आपण यामध्ये रोटावेटरसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला मुख्य पृष्ठावर जाऊन इथे अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपण पाहू शकतो की krushi yantrikikaran यामध्ये आपण जर कृषी यांत्रिकीकरण यावरती जर क्लिक केलं आणि व्ह्यू बेनिफिटवर जर क्लिक कर केलं तर यामध्ये टोटल डिटेल्स आपल्याला मिळेल की कुठल्या अवजारासाठी किती सबसिडी मिळणार आहे. म्हणजे कुठल्याही कृषी अधिकाऱ्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याची आवश्यकता नाही. इथे कास्ट वाईज आपल्याला चाळीस टक्के पन्नास टक्के जे काय अनुदान दिलं आहे हे सर्व डिटेल्स आपल्याला इथे पाहायला मिळते. कुठल्याही अवजारासाठी तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. तर मी डायरेक्ट तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करून सांगतो. तर मित्रांनो, इथे बाबी निवडा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बाबी निवडा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला मुख्य घटक घ्यायचा आहे कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य. दोन नंबर ट्रॅक्टर व पॉवर टिलर चलित अवजारे, म्हणजेच ट्रॅक्टरवर किंवा पॉवर टिलर चलितवर पण चालतात. कारण मित्रांनो काही काही पॉवर टिलर असे असतात की ते मोठे असतात, एकतीस ते चाळीस एच पीच्या आतमध्ये, पंचवीस एच पी. त्यानंतर इथे आपल्याला श्रेणी निवडायची आहे. आता आपल्याकडे ट्रॅक्टर कुठला आहे त्यानुसार, आता काही जणांकडे जर छोटा ट्रॅक्टर असेल म्हणजे वीस एच पीपेक्षा जास्त, किंवा काही जणांचं वीस ते पंचवीस एच पीमध्ये आहे, पण आता माझ्याकडे पस्तीस म्हणजे माझ्याकडे पस्तीस एच पीचं ट्रॅक्टर आहे, तर इथे पस्तीस बी एच पीपेक्षा जास्त ट्रॅक्टर मी इथे हे करणार आहे. त्यानंतर यंत्रसामग्रीमध्ये रोटाव्हेटर, हे बघा आता बरेचसे मित्रांनो हे बघा यंत्रसामग्री अवजारे उपकरणे यामध्ये आपण पाहू शकतो की इथे रोटाव्हेटर आहे. इथे रोटाव्हेटरवर क्लिक केल्यानंतर इथे मशीनचा प्रकार म्हणजेच आपल्याला किती फुटाचं पाहिजे, पाच फूट, सहा फूट, सात फूट, मोस्टली जास्तीत जास्त सात फुटापर्यंत घेतलं तरी चालते मित्रांनो, कारण आपला ट्रॅक्टर मोठा आहे. तर मी इथे मी इथे सहा फुटाचा घेतो मित्रांनो. इथे सहा फूट करा सिम्पली आणि इथे या दोन्ही ऑप्शनवरती क्लिक करा. इथे दोन्ही ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करा. हे बघा घटक यशस्वीपणे जतन झालेले आहे. त्यानंतर मेनूवर जा, मेनूवर गेल्यानंतर अर्ज सादर करा. अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे पहा पहा या ऑप्शनवरती क्लिक करा. इथे प्राधान्य द्या. जर तुम्ही एकापेक्षा जास्त अर्जदारांसाठी जर ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं असेल तर इथे प्राधान्य क्रमांक एक दोन तीन चार पाच असा क्रमांकाने येईल. त्यानंतर इथे हे काय अटी व शर्ती यांच्यावर क्लिक करा आणि अर्ज सादर करा. अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे मेक पेमेंट म्हणजे आपल्याला तेवीस रुपये साठ पैसे पेमेंट करण्याचं आहे. तिथे मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करतो.
मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुमच्या कुठल्याही पद्धतीने पेमेंट करू शकता. आपण क्यू आर कोडसुद्धा स्कॅन करून पेमेंट करू शकतो. इथे आपण क्यू आर कोड घेऊ आणि इथे स्कॅनिंग करून पेमेंट करून घ्या. इथे तेवीस रुपये साठ पैसे पेमेंट झाल्यानंतर मित्रांनो लगेच तुम्हाला बाहेर फेकेल आणि परत आपला अर्ज ऑनलाईन होऊन जाईल. आणि मी सुरुवातीला जे तुम्हाला दाखवलं की प्रलंबित आणि त्याच्या पुढे जे आपण केलेल्या अर्ज केलेल्या बाबीमध्ये या ऑप्शनमध्ये क्लिक करा. इथे तुम्हाला पाहायला मिळेल की आपण रोटावेटरसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलेलं आहे. तर मित्रांनो काही दिवसानंतर जेव्हा त्याचे सोडत होईल, त्याचा नंबर लागेल, त्यावेळेस आपल्याला त्याचे काही डॉक्युमेंट लागत असतात. सातबारा आठ, bank passbook, Aadhaar card, quotation, test report आणि त्या डीलरचं एक डीलर सर्टिफिकेट, म्हणजेच ज्या दुकानदाराकडनं आपण हे अवजार खरेदी करत आहे त्या दुकानदाराचं एक डीलर सर्टिफिकेट, टेस्ट रिपोर्ट आणि त्याचं कोटेशन घेऊन या पोर्टलवरती अपलोड करा. तिथून थोड्या दिवसानंतर तुम्हाला संमती येईल. संमती आल्यानंतर एक original G S T bill बनवा आणि ते अपलोड करा. त्यानंतर कृषी अधिकारी तुमच्या तो अवजार पाहण्यासाठी येईल आणि ते अवजार पाहिल्यानंतर तिथून काही महिन्यानंतर म्हणजेच एक दोन महिने पकडून चला, आपली सबसिडी आपल्या खात्यात जमा होईल. तर मित्रांनो याची सबसिडी जी येते ती आहे पंचेचाळीस हजार रुपये, फोर्टी फाईव्ह थाउजंड रुपये आपल्याला याची सबसिडी होऊन जाईल. तर आशा करतो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे असेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.